महावाचन उत्सव 2024-25.
नमस्कार, माझे नाव संस्कृती अशोक मालुसरे. मुखपृष्ठावर मोराचा पिसारा असे मोठ्या अक्षरात लिहिलेले आहे. या पुस्तकाचे लेखक निशा ढंके आहेत. या पुस्तकावर रंगीबेरंगी पिसारा फुललेला मोर आहे. मला पृष्ठावर अमोल प्रकाशन यांची पुस्तकांची यादी केलेली आहे. पुस्तकाची किंमत 10 रुपये आहे. यामध्ये बछडा, मोराचा पिसारा, खोट्याच्या कपाळी सोटा ही तीन गोष्टी आहेत. मी तुम्हाला खोट्याच्या कपाळी सोटा ही गोष्ट थोडक्यात सांगणार आहे. कावळा आणि हरिण खूप चांगले मित्र असतात. म्हणतो, वा कसलं भारी मांस आहे याचं, खायला खूप मजा येईल. म्हणून तो त्याला एके दिवशी हिरव्या गवताचं सांगून त्याला बाहेर नेऊन फसवतो आणि तिथे पारधी पारधी जाळ टाकतो. तर कावळा म्हणतो, मी काव ओरडेल तेव्हा तू पटकन पळत जायचं. पारधी जाळे उचलतो आणि ते हरिण जोरात पळायला लागते. त्या पारध्याला राग येतो, तर तो सोटा जोरात फेकून मारतो. तो झाडाला धडकून कोल्ह्याच्या कपाळी लागतो. म्हणून म्हणतात खोट्याच्या कपाळी सोटा. धन्यवाद.